मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, ही सिरीज चालू केलेली आहे R P F police constable, R P F S I आणि सोबतच या ठिकाणी railway T C. Railway T C आणि आर पी एफमध्ये जर जॉब मिळवायचा असेल तर तुम्ही ही सिरीज कंटिन्यू बघायची आहे. खूप महत्त्वाचे लुसेंटमधून I am P प्रश्न कव्हर करण्यात आलेले आहे. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी Y B D academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी आर पी एफमध्ये खरोखरच जॉब मिळवायचा आहे त्यांनी या ठिकाणी हे डे- आपल्या नोट्स नक्की खरेदी करायचे आहे. तुम्हाला या ठिकाणी शंभर टक्के फायदा होणार आहे. नोट्स कशा प्रकारे खरेदी करायचा, किती रुपयाला नोट्स आहे, संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती तुम्हाला पुढे सांगणार आहे. फक्त तुम्ही काही प्रश्न बघून घ्या, प्रश्नांची क्वालिटी कशा प्रकारची आहे आणि पी डी एफ किती पानांची आहे, किती टॉपिक कव्हर करण्यात आलेले आहे, डिटेल्समध्ये सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी पहिला प्रश्न आणि आर पी एफ आणि आर पी एफ आणि रेल्वे टी सीचा स्पेशल जो टेलिग्राम ग्रुप आहे नक्की जॉईन करून घ्या, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे एकशे वीस पैकी आर पी एफमध्ये तुम्हाला पन्नास मार्काला जी के विचारले जाणार आहे. स्पेशल या जी केच्या नोट असणार आहे, बघू शकता. तर प्रश्न पहिला आहे, बघू शकता, राष्ट्रकूटांचं पतन कोणी घडवून आणलं? तर बघू शकता तैलप यांनी, तैलप यांनी राष्ट्रकूटांचं, अं, पतन घडवून आणले. ठीक आहे, नेक्स्ट आहे, बघू शकता, राष्ट्रकूट साम्राज्याचे संस्थापक कोण होते? कोण होते? तर बघू शकता दंतीदुर्ग किंवा दंतीवर्मन की कधी होते? तर सात सतरा सातशे पस्तीस ते सातशे छप्पन या दरम्यान संस्थापक होते. नेक्स्ट आहे, बघू शकता, रायदासी, रायदासी पात-, पंथांची स्थापना कोणी केली? तर बघू शकता रैदास म्हणजेच रविदास यांनी केलेली आहे यांची स्थापना. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन आहे, रामानुजांच्या अनुयायांना काय म्हणतात, त्यांना काय म्हटले जाते? तर त्यांना वैष्णव असे म्हटले जाते. आणि अशाच प्रकारचे हार्ड लेवलचे प्रश्न आर पी एफ मध्ये आणि रेल्वे टी सी मध्ये विचारलेले तुम्हाला बघायला भेटतील. आणि सर्वात जास्त प्रश्न तुम्हाला या ठिकाणी इतिहासाचे विचारले जातील. बघू शकता, बघू शकता रामचरितमानस, रामचरितमानस नावाचा ग्रंथ कोणी रचला, कोणी रचलेला आहे? तर बघू शकता गोस्वामी तुलसीदास जी यांनी रचलेला आहे, लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन आहे, रामचरित मानसचे लेखक कोणाचे समकालीन होते? कोणाचे समकालीन होते? तर सम्राट अकबर यांचे समकालीन होते. नेक्स्ट आहे, रामरचित कोणी रचले? खूपच I am P प्रश्न आहे आणि सोपा आणि रिपीट होणारा प्रश्न आहे आणि मुले नेहमी हा प्रश्न चुकवत असतात. तर संध्याकरी, संध्याकरी नंदी यांनी या ठिकाणी रामचरित रचलेले आहे. नेक्स्ट प्रश्न महाराष्ट्रातील परीक्षांना नेहमी विचारला जातो, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? कोणी केलेली आहे रामकृष्ण मिशनची स्थापना? तर स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, रामकृष्ण मिशनची स्थापना केव्हा झाली? केव्हा झाली, कोणी केली? तर वरती मी तुम्हाला सांगितले स्वामी विवेकानंद यांनी केलेली आहे, परंतु केव्हा केली तर बघू शकता एक मे अठराशे सत्त्याण्णव मध्ये केलेली आहे. आणि कोठे केलेली आहे बघू शकता बेलूर मठ कलकत्ता, कलकत्ता येथे केलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, रामकृष्ण परमहंस यांचे मूळ नाव काय होते? गदाधर चट्टोपाध्याय हे यांचे मूळ नाव होते. नेक्स्ट क्वेश्चन, राणी लक्ष्मीबाई यांचे मूळ नाव काय होते? तर मणिकर्णिका. सोपा प्रश्न आहे, नेहमी रिपीट होतो. मणिकर्णिका हे राणी लक्ष्मीबाई यांचे मूळ नाव होते, लक्षात घ्यायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राणी पद्मिनी, त्याला या ठिकाणी पद्मावती, त्यांना या ठिकाणी पद्मावती देखील असे म्हटले जाते. चे बघू शकता खिलजीच्या चित्तोडच्या विजयाशी जोडलेले आहे. काय आहे तर राणा रतन, बघू शकता राणा रतन सिंग किंवा रतन सेन कधी होते तर तेराशे दोन ते तेराशे तीन या दरम्यान होते, लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राधा स्वामी सत्संगाचे संस्थापक कोण होते? अशाच प्रकारच्या हार्ड लेवलचे जे तुम्ही कधीच वाचले नाही अशा प्रकारचे प्रश्न आरपीएफ आणि टी सी मध्ये विचारले जातात. बघू शकता राधा स्वामी सत्संगाचे संस्थापक कोण होते तर बघू शकता श्री, बघू शकता काय श्री शिवदयाल, श्री शिवदयाल सिंग साहेब कधी होते तर अठराशे अठरा साली ते अठराशे अठ्याहत्तर या दरम्यान होते, लक्षात घ्यायचं आहे. नेक्स्ट आहे, राजेंद्र चोलच्या बंगाल मोहिमेच्या वेळी बंगालच्या राज्यकर्त्यां राज्यकर्ता या ठिकाणी कोण होता? कोण होता बंगालचा राज्यकर्ता? तर बघू शकता महिपाल पहिला, महिपाल पहिला इसवी सन कधी? इसवी सन या ठिकाणी बघू शकता नऊशे अठ्याहत्तर ते बघू शकता अडोतीसशे, एक हजार अडोतीसशे पर्यंत होता. नेक्स्ट आहे बघू शकता राजा राममोहन रॉय यांचा जन्म कोठे झाला? कोठे झाला तर बघू शकता राधानगरी, जिल्हा वर्धमान, पश्चिम बंगाल या राज्यामध्ये झालेला आहे जन्म राजा राममोहन रॉय यांचा. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघू शकता राजा राममोहन रॉय आणि डेव्हिड हेयर बघू शकता हॅस्किस कोणत्या कोणत्या संघटनेशी संबंधित होते? कोणत्या संघटनेशी संबंधित होते तर हिंदू कॉलेज या संघटनेशी संबंधित होते, लक्षात घ्यायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राजा राममोहन रॉय यांना बघू शकता युगाचा दूत कोणी म्हटले? युगाचा दूत असे कोणी म्हटले तर सुभाषचंद्र बोस, सुभाषचंद्र बोस यांनी. ठीक आहे, सुभाषचंद्र बोस यांनी राजा राममोहन रॉय यांना युगाचा दूत, युगाचा दूत कोणी म्हटले तर सुभाषचंद्र बोस यांनी म्हटलेले आहे, लक्षात घ्यायचं आहे. या प्रश्नाला I am P करून घ्यायचं आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राजा राममोहन रॉय इंग्लंडला गेल्यानंतर ब्रह्मो समाजाची सूत्रे कोणी हाती घेतली? कोणी हाती घेतली होती तर रामचंद्र बघू शकता काय आहे, रामचंद्र विद्यावागीश यांनी रामचंद्र विद्यावागीश यांनी ही सूत्रे हाती घेतलेली होती. आता मुलांचा जो वारंवार येणारा एक प्रश्न आहे, नोट्सचा या ठिकाणी लेवल प्रश्न तुम्हाला काही मी दाखवले आहेत, पुढे देखील आपण बघणार आहोत. परंतु या ठिकाणी मुलांचा नेहमी आता कमेंटमध्ये प्रश्न येत आहे की या ठिकाणी या नोट्स किती आहेत, प्रश्न किती आहेत, किती टॉपिक कव्हर करण्यात आलेले आहे, परीक्षेमध्ये कसा फायदा होईल. ठीक आहे, तर रेल्वे टी सी भरती आणि R P F constable आणि एस I साठी तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये याचा फायदा झालेला तुम्हाला बघायला भेटेल. आता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ठीक आहे, या नोट्सची किंमत या ठिकाणी शेवटला सांगेल. तर बघू शकता या नोट्स या ठिकाणी किती आहेत एकूण, एकूण बघू शकता तीन हजार पाचशे. किती, तर एकूण नोट्स आहेत तीन हजार पाचशे प्लस प्रश्न या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. जर तुम्हाला नोट्स घ्यायचे असतील बघू शकता या नंबरवरती तुम्हाला पेमेंट करायचं आहे. बघू शकता एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव हा नंबर दिलेला आहे. या नोट्स तीन हजार पाचशे आहेत, एकूण तीन हजार पाचशे प्लस प्रश्न असणार आहेत. आणि जे आर पी एफ मध्ये तुम्हाला पन्नास जी के चे प्रश्न विचारले जाणार आहेत त्याच्यामध्ये चाळीस प्लस प्रश्न आपल्या नोट्समधून असणार आहे. कारण या नोट्स जे लुसेंट नावाचे जे पुस्तक आहे त्या पुस्तकातून आर पी एफ सर्वात जास्त प्रश्न विचारले जातात, त्या पुस्तकाच्या बाहेरचा प्रश्न जात नाही. परंतु ते पुस्तक वाचायला खूप हार्ड आहे, डायरेक्टली थॉटिकल वाईज ते दिलेले आहे ते, परंतु वाचायला या ठिकाणी त्यामुळे हार्ड जात असते. त्या पुस्तकातून तीन हजार पाचशे प्लस प्रश्न कव्हर करण्यात आलेले आहे. सोबतच त्याच्यामध्ये तुम्हाला चालू घडामोडी देखील विचारल्या जाणार आहेत, म्हणजेच त्याच्यामध्ये चालू घडामोडी या ठिकाणी एक हजार प्लस चालू घडामोडी आहेत आणि दहा ते पन्नास पैकी पन्नास पैकी दहा ते पंधरा प्रश्न चालू घडामोडीवरती तुम्हाला विचारले जातील. दोन हजार चोवीस मधून सर्व महिन्यांच्या चालू घडामोडी मिक्स स्वरूपामध्ये वन लाईनर स्वरूपामध्ये ज्याप्रमाणे तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात अशा प्रकारे तुम्हाला भेटणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी खरोखर रेल्वे टी सी व्हायचं आहे किंवा आर पी एफ कॉन्स्टेबल किंवा एस I व्हायचं आहे त्यांनी आत्ताच नोट्स खरेदी करायचे आहे. आता जर तुम्ही नोट्स घेतल्या, जर आत्ता जर नोट्स घेतल्या तर तुम्हाला दोनशे एकोणपन्नास मध्ये या नोट्स भेटणार आहे. आणि परीक्षेची तारीख आल्याच्या नंतर किंवा तुम्हाला या ठिकाणी परीक्षेची तारीख आल्याच्या नंतर किंवा तुम्ही परीक्षेची या ठिकाणी वेळापत्रक आल्याच्या नंतर नोट्स घेतल्या तर तुम्हाला तीनशे वीस मध्ये नोट्स भेटतील. आता घेतल्या तर दोनशे एकोणपन्नास मध्ये नोट्स भेटतील. बघू शकता एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती दोनशे एकोणपन्नासचं पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. नोट्स तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. सर्व नोट्स पी डी एफ स्वरूपामध्ये असणार आहे. एकूण या ठिकाणी दोनशे प्लस दोनशे प्लस पानांची ही पी डी एफ असणार आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी काही प्रश्न महत्त्वाचे बघूया. आता या ठिकाणी नेक्स्ट क्वेश्चन आपण बघून घेऊयात थोडे. राजा राममोहन रॉय यांचे बघू शकता पार्शियन पुस्तक कोणते होते जे या ठिकाणी अठराशे नऊ मध्ये प्रकाशित झाले होते, ते पुस्तक कोणते होते? तर बघू शकता काय होते, तुहफत तुहफत उल मुवाहिदीन हे नावाचे पुस्तक होते राजा राममोहन रॉय यांचे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, तुम्ही बघू शकता, राजस्थानच्या इतिहासाचा प्रणेता कोण मानला जातो? राजस्थानच्या इतिहासाचा या ठिकाणी प्रणेता कोण मानला जातो? तर बघू शकता कर्नल जेम्स टॉड. या ठिकाणी लेखनाचे जनक कोण आहेत? त्यांचे त्यांचे या ठिकाणी लेखनाचे जनक आहेत या प्रणेता. नेक्स्ट आहे राजा, बघू शकता राजाचे या ठिकाणी राजा राजा ठीक आहे, हा क्वेश्चन तो रिमूव्ह करतो. या ठिकाणी थोडे या ठिकाणी टायपिंग मिस्टेक झालेला आहे. राजा राजाचे मूळ नाव काय होते? तर बघू शकता एक मिनिट, अरिमोली वीरन या ठिकाणी असे नाव होते. हा प्रश्न रिमूव्ह करण्यात येईल, थोडी मिस्टेक वाटते, सुधारून आपण घेऊयात. नेक्स्ट क्वेश्चन बघू शकता, राजपूत काल कधीपासून मानला जातो? जो राजपूत काल आहे कधीपासून मानला जातो? तर सहाव्या शतकापासून ते बाराव्या शतकापर्यंत राजपूत काळ मानला जातो, काल मानला जातो. नेक्स्ट आहे, हे शब्द कोणी म्हटले? कोणते शब्द बघू शकता, हे शब्द कोणी म्हटले? राजकीय स्वातंत्र्य हे राष्ट्राचे प्राण आहे. काय कोणते शब्द? तर राजकीय स्वातंत्र्य हे राष्ट्राचे प्राण आहे हे शब्द कोणी म्हटले? तर महर्षी अरविंद घोष यांनी हे शब्द म्हटलेले आहेत. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या निओलिथिक स्थळावरून बघू शकता निओलिथिक स्थळावरून स्थळावरून राखेचे ढिगारे सापडले? तर बघू शकता सांगनकल्लू आणि बघू शकता पिकलीहाल, पिकलीहाल येथून या ठिकाणी बघू शकता हे ढिगारे सापडले, राखेचे ढिगारे. आता पुन्हा एकदा नोट्स बद्दल मी तुम्हाला शेवटची माहिती देतो, ज्या विद्यार्थ्यांना घ्यायचे आहे त्यांनी नोट्स घेऊन टाकायच्या आहेत. ठीक आहे, एक मिनिट, अनलिमिटेड प्रश्न असणार आहेत, तीन हजार पाचशे प्लस बघू शकता. एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती एक दोनशे एकोणपन्नासचं पेमेंट करून त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला सर्व नोट्स पी डी एफ स्वरूपामध्ये उपलब्ध होतील. जर तुम्हाला आर पी एफ आणि आर पी एफ कॉन्स्टेबल आणि एस आय किंवा रेल्वे टी सीमध्ये जॉब मिळवायचा असेल तर या नोट्स तुम्ही आत्ताच खरेदी करायच्या आहे. अशाच प्रकारची व्हिडिओ बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.